मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी. आज त्यांची मुलाखत घेऊया. त्यांची मुलाखत आपल्या चॅनलवर अजून झालेली नाही. अक्षय ड्रायव्हर, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा नवीन मुलांना.
नमस्कार, माझं नाव अक्षय ड्रायव्हर हरपवाडी, हरपवाडी गावचा आहे.
हम्म. हम्म. किती वर्ष झाले या क्षेत्रात पडलाय?
हे लॉकडाऊन बसणं लॉकडाऊन बसणं गाडी हाणायला चालू केली.
हम्म. हम्म.
ती आपली गाडी होती छोटा ती, मग भाडे घेऊन जायचो.
हम्म. हम्म.
तर भाडे घेऊन जायचं ना, म्हणजे असं ड्रायव्हरला लई ह्या क्षेत्रात इज्जत असं सगळी माझी ही खायला चल, ती कर, ही कर, ती कर, म्हणजे एक प्रकार ड्रायव्हरला लई मागणी होती.
हम्म.
आणि गाडीला बी भाडी लई भेटायची स्वतः ड्रायव्हर असल्यामुळं.
हम्म.
त्यामुळं एकदा आलो आणि फंट्याची गाडी हाणाय कोणच नव्हतं आमच्या गावात, फंट्या होतं चांगला. तेव्हा हाणली की मग कट काढला, फायनल राहिली की मग तेव्हापासून हाणायला लागलो.
हम्म.
असं.
पण डेअरिंग कसं केलं? कारण डायरेक्ट तर ह्यात कोण पडत नाही.
डेअरिंग आपल्यातले आहे पहिल्यापासून, असलं कुठलं बी असलं का डेअरिंगचं काम म्हणजे लय.
हम्म. हम्म.
मग अशी आवड व्हायला लागली की बाबा ज्या क्षेत्रात जायचं त्या क्षेत्रात टॉप म्हणून राहायचं नाही तर जायचं नाही.
हम्म.
म्हणून मी ह्या क्षेत्रात म्हणजे कसं ड्रायव्हरला इज्जत आहे म्हणून आपलं हे आवडलं मग.
हम्म.
असं.
वादळची गाडी ही सांगते.
मग आता काय वाटतं या क्षेत्राविषयी? पडला तुम्ही या क्षेत्रात, सुरुवातीला सुरुवात कशी झाली, कसं कसं ह्यात अं, अनुभवत गेलं?
ह्या क्षेत्रात म्हणजे ही क्षेत्र लय अवघड आहे, लय अवघड म्हणजे वेगळं क्षेत्र आहे.
हम्म. हम्म.
ह्यात आज एक नंबर केला तरी उद्या कोणी विचारत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे ही लय डोकं चालवून खेळायला लागतं क्षेत्र. म्हणजे कसं आपण गाड्या जुळवून डोक्यानं हाणून कसं गुलालात राहायला लागल ही, कारण गुलालात असला तरी विचारते नाही, गुलाल नसला कोणच विचारत नाही, कोणी सुद्धा विचारत नाही गुलालात असला.
हम्म. हम्म.
त्यामुळे गुलालात राहण्यासारखा कंटिन्यू प्रयत्न करायचा.
पण काय प्रयत्न करायला लागतील?
प्रयत्न म्हणजे अशीच की वासरं म्हणा, बैल म्हणा, चांगला कुठला बैल पडतोय दोन्ही याच्यात धरणं, कॉन्टॅक्टमध्ये राहणं, असं चांगली गाडी जुळवणं, म्हणजे दोन नंबरातले बी पैर करून एक नंबराची गाडी मारायची, डोकं चालवणं, कुठला बैल कसा टाकायचा काय हे ते करून नियोजन लावायचं.
हम्म. हम्म. ड्रायव्हर, आता किती वर्ष झाली या क्षेत्रात तुम्ही?
झाले की ते तीन चार वर्ष झाले, तीन वर्ष.
चार वर्षात काय काय शिकला या क्षेत्रात की बाबा हे अनुभव आलं आणि या गोष्टी शिकलो, त्यामुळे आज अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी हे नाव चर्चेत आहे?
शिकलो म्हणजे काय झालं की ह्या क्षेत्रात कोणाच्या एकावर थांबायचं नाही विश्वासावर, कोणाच्याच, कुठलाच वासरू कुठलाच बैल असला का नाही कोणाच्याच मागं थांबायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जो पळतोय जो ही करतोय का नाही त्याला धरायचाच, तर आपण ह्या क्षेत्रात टिकणार.
हम्म. हम्म.
असं म्हणून बसलो का नाही बाबा ही आपली होती, ही होती, ती होती, परत कोण नसतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे गुलालात राहणं ही सगळ्यात महत्त्वाचं राहायचं, कंटिन्यू गुलालात राहायचा हे प्रयत्न ठेवतो काय.
हम्म. आता तुमच्याविषयी काय काय अनुभव आला तुम्हाला सांगा.
माझ्याविषयी म्हणजे काय, माझं तर आत्ता उलटं बाणच चाललंय सदा.
हम्म.
सलग चार मैदान एक नंबर केला की काय तर लागते.
हम्म.
परत मागं बी कंटिन्यू फायनल राहायला लागलो, परत मध्ये त्या मैदान कराडच्या मैदानात पडलो तर पायाला लागले.
हम्म.
त्याच्या आधी बिनजोडच्या ह्याच्यात बी लय फॉर्मला आलो, हाताला मोडलं.
हम्म.
त्यामुळे जरा नाहीतर चर्चा आहेच आपली, पण सारखं लागतंय आधीमध्ये.
हम्म.
त्यामुळे जरा.
आता अनुभव तुम्ही बऱ्याच ड्रायव्हरांचा घेतला असेल, कुठल्या ड्रायव्हरांच्या कुठनं शिकला की ह्या ड्रायव्हरच्या कुठनं हे शिकाय भेटलं म्हणून आज ह्या क्षेत्रात टिकलोय?
ही म्हणजे काय झालं माहिती आहे मला, म्हणजे मी पहिल्या अगोदर गाड्या हाणायचो, लय गाड्या हाणायचो, कळत नव्हतं म्हणजे किती थाप लावायची काय करायची.
हम्म.
पण एकदा इथं औंधला मैदान होतं, तर त्या बायकाची गाडी हाणत होतो मी, तर जरा टाकाटाकी लढत झालेली, तो मला अच्युत बोललेला की तुझी थाप आहे का नाही पाक पुढे जाते, म्हणजे वशिंडाची पैसे पुढे जात्या, ती थाप जरा मागं ठेवून खाली बसून जर गाडी हाणली ना अजून स्टॅमिना म्हणजे हे का.
हम्म.
मग मी त्याचा जरा डोक्यात घेतलं, तेव्हापासून नंतर आणखीन माझी पेटायला लागली गाडी, आगर लावून हाणायला लागली गाडी.
हम्म. म्हणजे असं सल्लं घेतल्यामुळं आज अं, तुम्ही चांगल्या चांगल्या गाड्यांच्यावर बसताय.
हो हो सल्लं सल्लं म्हणजे कसं कुठलाही बी आपला मोठा ड्रायव्हर असला का नाही, आधीचा ड्रायव्हरचं काही सांगा नका, सल्ला घ्यायचा, सल्ला महत्वाचा असते.
हम्म. हम्म.
असं असं
काय कमावलं या क्षेत्रात, किती संपत्ती कमावली?
संपत्ती म्हणजे असं लय नाही, ती जरा मा <laughs> मध्ये लय मॅटर मागं लागल्या, मग फरार बिरार इकडे तिकडे जरा लय असं काही कमावलं नाही, पण मित्र लय कमावले ते असं म्हणजे आपली जी जिवलग आहेत का नाही ह्या क्षेत्रातली, क- चार पाच गावातलीच आहेत, पण अशी आहेत का नाही आपण म्हणल तीच, कधी बी कावर रातचा पण करा आपल्यासाठी येते तीच.
हम्म. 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 आता तुम्ही सांगितलं फरार वगैरे असं काय, म्हणजे या क्षेत्रानं तुम्हाला आता ह्या क्षेत्रात इथं या ठिकाणी आणलं अक्षय ड्रायव्हर, ह्याच्या आधी काय करत होत?
ह्याच्या आधी ह्याच्या आधी काही विसरू नका, सगळं असंच उडाडकीत सगळ्यांना दोन नंबर मग काय ही ती भांडणं बिंडणं, परत परत मग ह्या क्षेत्रात आलं की कळायला लागलं बाबा की ही यात काय ही नाही गुन्हेगारी ही म्हणा, रस नव्हता.
हा. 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 हम्म. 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 हम्म.
इथं कसं आता मैदानावर आल्यावर कसं मन बिन रमतं, म्हणजे एक जगतोय आपण आनंदाने, म्हणजे असं लाईफ म्हणजे कशी एन्जॉय केल्यासारखंच आहे हे क्षेत्र.
हम्म. हम्म. म्हणजे गुन्हेगारी क्षेत्रात पण तुम्ही होता?
होतो आधी, म्हणजे असं काय नव्हतं म्हणजे असं पण होतो बऱ्यापैकी होतो.
हम्म.
म्हणजे आता तर काय आपण तिकडे फिरकतच नाही, पण आधी जरा क- अशाच गावातल्या ह्या किरकोळ गोष्टींच्यामुळं जरा नाव खराब झालेलं, पण हिथं बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून बऱ्यापैकी सुधारणा झाली.
हम्म.
आता त्या क्षेत्राकडे आपण बघतच नाही, इकडे पैसे बी बऱ्यापैकी भेटते. आता मधीच मी सलग वादळवर सलग चार नंबर एक वेळा केला, एका ठिकाणी फक्त अठरा हजार रुपये भेटले, नाही तर प्रत्येक मैदान पंचवीस पंचवीस हजार रुपये भेटले.
हम्म.
म्हणजे मी ह्या सात आठ दिवसातच एक लाख रुपये कमवलेले,
सात दिवसात एक लाख.
सात दिवसात एक लाख रुपये.
मित्रांनो म्हणजे बघा, एक लाख रुपये म्हणजे मोठी रक्कम आहे. सात दिवसात एवढी कमावणं भरपूर अवघड आहे, पण बैलगाडी क्षेत्रामुळे त्यांना हे शक्य झाले आणि त्यांची गुन्हेगारी जी होती ती सगळी ह्या क्षेत्रामुळे सुटली.
हो सुटले अजिबात. म्हणजे आता तिकडचा माझा कोणावर कॉन्टॅक्ट नाही काय नाही, आता म्हणजे बरं आहे आपलं ही एकदम, म्हणजे जगते ती बरं आहे आपलं ही.
म्हणजे ड्रायव्हर बैलगाडी क्षेत्रामुळं माणसं जोडली जातात आणि माणूस जो, जो मूळ स्वभाव आहे त्या स्वभावातून माणूस बाहेर येतो आणि चांगला स्वभाव येतो.
हो ह्याच्यात कशी कधी आज हार आहे उद्या जीत आहे, ह्यात म्हणजे महत्वाचा माणूस संयमी होतो, म्हणजे कुठलंही संकट आलं तरी असा लगेच डगमगत नाही, असा म्हणजे ठाम माणूस राहतो लढायला, आयुष्यात त्याच्या लढायला तो कायम ठाम राहतो, असं डगमगत नाही.
हम्म. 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 हम्म.
आता कुठली आत्ता बैलगाडी क्षेत्रात आला आणि ही गाडी हाणली, मन प्रसन्न झालं आणि आनंद झाला त्या गाडीवर बसलो त्यावेळेस, कुठली गाडी सांगसाल?
हीच लाराची आणि वादाची जेव्हा जेव्हा बसली तेव्हा एकच केलाय, त्यामुळे गाडी भारी वाटतं आपलं, म्हणजे दहशत आहे आत्ता गाडीची.
हम्म. हम्म. हम्म.
त्या माणसं बघते ती बाबा लारा वादा आला असं.
हम्म. हम्म.
दहशत.
आता ज्यावेळेस अं, तुम्ही सांगता एक नंबर होत असतो आणि ज्यावेळेस अपयश येतं त्यावेळेस काय चर्चा होती? कारण एक नंबर वेळेस सगळे सोबत असतात.
हो एक नंबर. तसं बऱ्यापैकी काय आता ह्या क्षेत्रात काय होते माहिती आहे का, गाडीनं मार खाल्ला की शक्यतो करून म्हणते ड्रायव्हरनं गाडी हाणली नाही, ड्रायव्हरनं हे केलं, सुट्टीनं हे केलं.
हम्म. हम्म. हम्म.
खरं कारण मागच राहतं की बाबा आपलं वासरूच पळालं नाही किंवा वासरू कमी सुटलं किंवा ही, पण शक्यतो करून ड्रायव्हर लय फुटत राहिली की ड्रायव्हरनं चांगली आणि नाही राहिली की ड्रायव्हर म्हणून मार खाल्ला, असा विषय.
हम्म. मग या क्षेत्रात नक्की आता एखादी गाडी जर फसली, गणित फसलं, चांगली जर टॉपची बैल घालून गणित फसलं तर अं, सगळ्यांच थोडी थोडी चुकी होती का हो? कारण नुसता ड्रायव्हरवर तुम्ही सांगितलं दोष दिला पाहिजे का?
नाही नाही ड्रायव्हर असा कुठला ड्रायव्हर नाही की गाडीवर बसल्यावर की त्याला वाटतं की बाबा आपली गाडी मार खावी. तो म्हणजे कसं आहे आपलं तर कसं आहे माहिती आहे का, जेवढी मालकाची इच्छा नसती ना तेवढी माझी इच्छा असते गाडी बसली की गाडी राहिली पाहिजे, गाडी राहिली पाहिजे, अशी इच्छा आपली पहिल्यापासून लय असते.
हम्म. हम्म.
आणि काय काहींचं कसं असते, गाडीनं मार खाल्ला की एका ढकलला ड्रायव्हर मुळे झाले ही झाले ती झाले, अरे आधी तुझंच बघ कसं पळतंय, तासाकडनं पळतंय, कामी पळालं, असं आहे. काही नुसती ढकलायचं ड्रायव्हर, असा विषय आहे.
हम्म. म्हणजे दोष अं, ह्यो सगळी कुठं येऊ शकतो, असं नाही की ड्रायव्हरला दोष द्यावा.
हो एखाद्या वेळी ड्रायव्हर कोण चुकी होती बाबा, म्हणजे नवीन ड्रायव्हर असला किंवा त्याच्याकडून झाली तर, पण काय काय आता एवढी जुनी ड्रायव्हर आहेत ते इतकी गाडी हाणते ती, तरी बाबा माणसं म्हणजे एका दिवशी त्यानं मार खाल्ला का नाही विसरते ते, बाबा यानं मागं आपल्याला एक दोन एक दोन वेळा किती वेळा नंबर एक एक करून दिलाय, ह्याच्यामुळे आपला बैल किती उजेडात आलाय. आणि एका दिवशी त्याच्यावरून काय चुकी झाली ती मागचं सगळं विसरून जाते की अशी अशी गाडी हाणली, चुकीची हाणली.
हम्म.
मग तसं नाही झालं पाहिजे की बाबा काय माणूस आहे ड्रायव्हर बी एका दिवशी चूक होती काय होती समजून घेतली पाहिजे मला.
म्हणजे थोडक्यात चूक झाली तर अं, समजून घेतली पाहिजे आणि कुठेतरी पडत्या काळात साथ पण दिली पाहिजे.
हो ड्रायव्हरला प्रत्येकाला साथ दिली पाहिजे.
हम्म.
बेकार आता ती विशाल ड्रायव्हर म्हणलेलं ती आम्ही बैलापासून हालत नाही, बैल गुलाला तर नेतो ही ती अशी लय येतात.
हम्म.
ते लारा पण इतक्या दिवस मागं पळत होता, हे पळत होता, काय काय त्याची पाक रील्स त्याच्या अकाउंटला कोलॅबरेशन बी करत नव्हती, इतकी म्हणजे ही झाली.
हम्म.
आता बैल पळायला लागलाय ढीक माग, असा विषय.
हम्म.
आपण हालत नाही बैलापासून, बैल पळत असला नाही तर नसो पळत असला, ज्या बैलाने दिवस जावलं त्या बैलाला विसरत नाही आपण.
हम्म. म्हणजे एकनिष्ठता ह्या क्षेत्रात टिकवली पाहिजे तरच नाव राहील चर्चेत.
हो एकनिष्ठा टिकवली पाहिजे आणि महत्वाचं म्हणजे डोकं चालून पैरे केली पाहिजे, ड्रायव्हरनं बी लक्ष दिलं पाहिजे बाबा ही गाडी ह्या वासावर गाठावली तरी मग मालकाला म्हणायचं बाबा मी हे बैल घालतो अशी अशी गाडी राहील. मग आता साव शेवटी आता ही आता मला म्हणलं मला एवढं पैसे भेटलं काय भेटलं, कारण मी स्वतः करतो, तू वासरू घेऊन ये, तू बैल घेऊन ये, माझं मी बघतो काय होते. मग आपण नियोजन केल्यामुळे मालक पण खुशीनं पैसे बिसे बक्षीस जास्त देते ती.
ड्रायव्हर आता मी मुलाखती बऱ्याच घेतल्या, पण असं पण चर्चा होती की ज्यावेळेस ड्रायव्हर पैरे करत असतो त्यावेळेस अं, दोन्ही साईडची पण पार्टी असतात ना की बाबा ड्रायव्हरनं पैसे खाल्ले असतील, अशी चर्चा होती. मी भरपूर जणांच्या मुलाखतीत अं, बोललेलो आहे, सांगा सांगितलेले बी त्यांनी.
हो, ती बी चर्चा आहे खरं तुमचं म्हणणं आहे बरं का. एखाद्याचं आपण चांगलं करायला गेलो आणि गाडीनं काय खेळ झाला की तो म्हणणार हा हिला ह्यानं एकशे टक्का पैसे खाल्ले. पण असं शक्यतो करून ह्या धंद्यात ड्रायव्हर तर पैसे नाही खाणार, कारण जो ड्रायव्हर पैसे खातो किंवा काय होतो ही लय रिक्स आहे, टांगा पलटी मग कुठेतरी लागणार, मोडणार, हे होणार तिकडं.
हम्म. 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 हम्म.
कारण हे क्षेत्र बेकार आहे. असं दोन नंबर केलं की तो अडकलाच, मग पुढे छकड्यात गावल किंवा कुठं पडल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं दोन नंबर नाही करायचं. कसं पहिरा बिरत काय मला काय म्हणायचं हजार पाचशे वाढावं टाक बाबा मला, पण दोन नंबर नाही करायचं, मागून ते काय असेल.
आता बऱ्याच मुलाखती घेतल्या, ड्रायव्हर लोक असे म्हणतात की आम्ही डायरेक्ट असं बाबा कोणल्या कुठल्या मालकाला पैसे मागितले नाही, पण आपल्या हक्काचे पैसे मागितले पाहिजे का ड्रायव्हर?
हो, हक्काचं पैसे मागून घेतलं पाहिजे.
हम्म.
कारण कसं आहे माहिती आहे का, आता मी दोन तीन वेळा पडलो ना तर पडल्यावर कोण नाही हो.
हम्म.
आता माझ्या हाताला लागले ना तर काय तुम्हाला सांगू, म्हणजे कोण नसतंच, बघत पण नाही की बाबा ह्यो काय करत असेल हे.
हम्म.
आता आता हाताला लागलं म्हणजे नुसतं ड्रायव्हर की बंद नाही. आता माझ्या घरी अं, दूध धंद्याचा व्यवसाय, आपलं गाया बिया दूध धाराचा आहे, म्हणजे सगळीच कामं होती ते दुकान थांबतं, गाड्या दू-, दू-, दूध काढायचं थांबतं, सगळं धारा बिरा सगळं थांबतं. म्हणजे असं नाही की बाबा त्याचं फक्त गाड्या आणल्याच थांबलंय, सगळंच थांबतं.
हम्म.
त्यामुळं ड्रायव्हरनं हक्काचं पैसे घेतलंच पाहिजे मागून.
ड्रायव्हर आता ज्यावेळेस गटाला गाडी हाणता, सेमीला हाणता आणि फायनलला हाणता, या तीन फेऱ्यात फरक काय हाणताना जाणवतो म्हणजे तुम्हाला की बाबा ह्या तीन फेऱ्यात अशी अशी गाडी हाणायला लागते?
कसं सेमीला लेच कस लावा लागतो, गटाला कसं काय मापात गाडी असते त्यामुळं गट मापात हाणला तरी चालतो, पण सेमीला काय श्वासच नाही घ्यायचा, शूटच लय गाडी हाणायची सेमीला.
हम्म. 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 हम्म.
फायनलला मग तर काय विषय नाही, फायनल त्यापेक्षा जास्त शूट झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
असं किती लेतले मला वाटतंय दहा पंधरा वीस सेकंद लेते जास्त, मग वीस सेकंद खाईनं बसण्यावर पण श्वासच घ्यायचा नाही.
हम्म. हम्म.
ह म्हणलं की पाक मग पुढं श्वास घ्यायचा.
काय शिकवलं या क्षेत्रात?
ह्या क्षेत्रानं फक्त सांगितलंय की लबाडी करायची नाही कोणावर, काय असेल ती नित्य नियमानं, तर मग टिकतंय बघा.
हम्म. हम्म.
आणि लबाडी केली की अवघड आहे, लबाडी गेली आत्ता नाही आत्ता नाही पण परत काटा होतोच.
हम्म. मित्रांनो, त्यांनी चांगला संदेश सांगितला, या क्षेत्रात लबाडी करायची नाही, कारण हा नंदींचा खेळ आहे, आठ पायाचा माळा आहे, ह्यात काय पण घडू शकतं. ज्यावेळेस ड्रायव्हर यश भेटतं मोठं त्यावेळेस काय चर्चा चालते हो? कारण अं, अपयश बघितलं आपण, पण यशात काय चर्चा चालते?
यशात हेच की आता यश कसं एखाद्या वेळी एक नंबर केला की मग तिथनं पुढं गाड्या चांगल्या हाणाय भेटते ती, पण अपयशातलं सगळ्यात बेकार.
हा. हा.
या अपयशात म्हणजे आता आपण बघतोय जी टॉप टॉपची ड्रायव्हर बी यायचं जी अपयशात गेली की नाही तसं निघून हुंगलत नाही.
हा. हा.
म्हणजे गेल्या वर्षी जर ह्या मैदानात मी एक नंबर केला आणि जर अख्ख्या वर्षात जर मला गाड्या हाणाय नसल्या तर ह्या वर्षात मग हे त्याच मैदानाला परत मला कुत्रं सुद्धा विचारत नाही, असं असतं, असं वे.
हम्म.
त्यामुळं
म्हणजे या गोष्टी पण सगळ्या सोसाव्या लागतात तेव्हा ड्रायव्हरचं नाव होतं.
हो, या सगळ्या गोष्टी सोसाव्या लागतात.
मित्रांनो बघा, त्यांनी चांगला संदेश सांगितला. ड्रायव्हर, तुम्ही एवढं तुमची जीवन प्रवासाची थोडीशी माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.